इयत्ता 10वीनंतर नीट, JEE, MHT CETसाठी विद्यार्थी आणि पालकांचा ओढा पुणे, कोटा व लातूर येथे लातूर पॅटर्नसाठी जातात. यासाठी पालकांना क्लासबरोबर राहण्याचा, जाण्या येण्याचा खर्च करावा लागतो. सोलापूर येथून हजारो विद्यार्थी लातूर येथे जातात, तर ही गैरसोय टाळण्यासाठी विद्यार्थ्यांना इसेंट्रीक लातूर पॅटर्न सोलापुरातच लातूर पॅटर्न घेऊन येत आहे. विद्यार्थी व पालक यांचा मानसिक, आर्थिक ताण कमी करून उत्कृष्ट व निकालाची उज्ज्वल परंपरेचे लातूर पॅटर्न आपल्या सेवेत रुजू होत आहे. तरी सोलापूरकरांनी या संधीचा पुरेपूर फायदा घ्यावा. विद्यार्थ्यांना कोचिंग करण्यासाठी लातूर येथील तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, कोटा व स्थानिक प्राध्यापक असणार आहेत. 28 मार्च 2024 रोजी सायंकाळी 4:30 वाजता विद्यार्थी, पालक यांच्यासाठी खास भव्य मार्गदर्शन मेळावा उपलब्ध मंगल कार्यालय, सात रस्ता, सोलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे. यासाठी प्राध्यापक DK Deshmukh, समन्वयक नीट JEE, Rajarshi Shahu महाविद्यालय लातूर व प्राध्यापक डॉक्टर अविनाश भोसले, निवृत्त प्राध्यापक, दयानंद विज्ञान महाविद्यालय लातूर हे असणार आहेत. इसेंट्रिक लातूर पॅटर्न हे पुढे चालून लातूर पॅटर्न सारखेच शैक्षणिक क्षेत्रात सोलापूर पॅटर्न निर्माण करण्याचा मानस आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की पाल्य 10वीमध्ये आल्यानंतर पाल्यापेक्षा पालकांना फार टेन्शन येतं की पुढे मुलाचं भविष्य आपण कसं घडवायचं, काय करायचं आणि त्याला कुठे प्रवेश द्यायचा, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स का पुढे डिप्लोमा करायचा. तर बरेचसे पालक हे संभ्रमावस्थेमध्ये असतात. तर अशा पालकांना आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही एक भव्य मार्गदर्शन मेळावा देखील आयोजित केलेला आहे. येत्या 28 तारखेला सायंकाळी 4:30 वाजता उपलब्ध मंगल कार्यालय, सात रस्ता या ठिकाणी आपण 10वीनंतर पुढे काय आणि यासाठी आम्ही तज्ज्ञ मार्गदर्शक बोलवले आहेत. प्राध्यापक DK Deshmukh हे नीट कोऑर्डिनेटर आहेत. राजर्षी शाहू महाविद्यालय, जे आज महाराष्ट्रच नाही तर पूर्ण देश पातळीवरती गाजत आहे, तर या कॉलेजचे नामांकित प्राध्यापक DK Deshmukh sir व स्वतः मी डॉक्टर अविनाश भोसले हे मुलांना मार्गदर्शन करणार आहोत. आता मुद्दा असा येतो की इसेंट्रिक लातूर पॅटर्न आपण सोलापूरमध्ये का चालू करत आहोत? याची काही वैशिष्ट्य अशी आहे की मी मुळात या जिल्ह्यातलाच आहे आणि माझे सहकारी जे आहेत ते या जिल्ह्यातले आहेत. आणि सर्वांचा आग्रह आला की सर, तुम्ही लातूरला भरपूर काही केलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या गावामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये आपल्या मुलासाठी काहीतरी करा. आणि मग आम्ही निश्चय केला की सोलापूरमध्ये आपल्याला हा शैक्षणिक कार्यक्रम राबवायचा आहे.
आणि काही दिवसामध्येच जो सध्या लातूर पॅटर्न गाजत आहे पूर्ण देशामध्ये, तर आपल्याला एक आगळा वेगळा शैक्षणिक क्षेत्रामध्ये सोलापूर पॅटर्न हे तयार करण्याचा आमचा मानस आहे. यासाठी जे विद्यार्थी दहावीची परीक्षा दिलेली आहे त्यांनी आम्ही 15 एप्रिलपासून 11वी आणि 12वी सुरू करणार आहोत. तर ही क्लासेस लवकर सुरू करण्याचा उद्देश काय असतोय की आम्हाला टीचिंगला जास्त वेळ मिळावा, विद्यार्थ्यांना अभ्यास करायला वेळ मिळाला पाहिजे, त्यासोबतच विद्यार्थ्याच्या जास्तीत जास्त सराव परीक्षा घेता आल्या पाहिजे. आणि ज्यावेळेस विद्यार्थी जास्तीत जास्त सराव परीक्षा देईल त्यातूनच त्याची प्रगती होत असते, त्यातून तो तयार होतो, त्यातून त्याचा कॉन्फिडन्स वाढत जातो. यासाठी आम्हाला म्हणजे जर आपण आता एप्रिलमध्ये जर 11वी चालू केली तर पुढच्या म्हणजे 25-26 मे मध्ये या परीक्षा असणार आहे. म्हणजे जवळपास आपल्याला 24 ते 25 महिने 11वी 12वीचा अभ्यासक्रम संपवायला वेळ मिळतो. आणि जितका जास्त कालावधी आपल्याला मिळेल तितका मुलांना जास्त फायदा होतो. आणि आमच्या या पॅटर्नचं वैशिष्ट्य असं असणार आहे की आपण पाहतो की कॅलेंडरमध्ये लाल रंग असतो, रविवारी लाल रंग असतो, सुट्ट्या आल्या की लाल रंग असतो. आणि आमच्या या पॅटर्नमध्ये सुट्ट्या कमीत कमी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.